नंतर आपण राष्ट्रगीताने या निवडणूक प्रक्रियेची सांगता करणार आहोत कृपया आपण सर्वांनी व्हावे हे झाल्याच्या नंतर इतर कार्यक्रम आपण कंटिन्यू करणार भारतीय जनता पार्टीचा ભારતીય જનતા પાર્ટી રાષ્ટ્રવાદી શિવસેના ખાલી બોલ ધન્યવાદ સર Uh, यानंतर सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उपस्थित राहायचं

मी यांचे अभिनंदन केले त्यांनी पनवेल महानगरपालिकेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये केलेल्या पनवेल पनवेल महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी पक्ष वाढावा यासाठी त्याच यश म्हणून आज यायचे त्यांची माफ भारतीय जनता पार्टीचा महानगरपालिकेचा पकार आमचे देशचे माननीय आमदार ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा महापौर बसतो पक्ष संघटनेचं यश आहे याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाणसाहेब लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी आम्हाला दोन हजार सतरा साली जी मार्गदर्शक तत्व आखून दिली त्याच्यावर जो कार्यकाळ झाला त्याचीही यशस्वीता आहे त्याच्यानंतर आमचे दोन्ही आमदार माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आमदार महेशजी बालदी साहेब जेम साहेब अविनाशजी कोळी साहेब आमचे सभागृहे परेजी ठाकूर साहेब अरुण शेठ भगत साहेब आमचे सहकारी इथे अनिल मामा आलेले आम्ही सर्व सहकार्याने आमच्या महापौर असतील कविता ताई ज्योतमल त्यानंतर विविध पदांवर आमच्या बऱ्याच लोकांनी उपमहापौर किंवा स्टँडिंग चेअरमन म्हणून का चांगलं काम केलं त्याचाच हे फळ आहे की एक्कावंशी आम्ही पंचावन्न झालो आणि या इथे दोन हजार सव्वीस साली पुन्हा दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा महापौर या इथे विराजमान होताना दिसत आहे काय या इथे मी मागे पण सगळ्या बाईटमध्ये सांगितले की आमचे सभागृह नेत्यांनी एक विजन घेऊन गेले आठ वर्ष काम केलेलं आहे त्या विजन घेऊनच ते विजन घेऊन आम्हाला पुढे करायचंय पनवेल शहराचा किंवा पनवेल महानगरपालिकेचं क्षेत्राचा सर्वांगीण विकास हेच आमचं सर्वांचं माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं विजन असेल मालमत्ता करायचं आणि पाण्याचा मुख्यतः पाण्याचा प्रश्न हा माननीय आमदार साहेबांनी बऱ्यापैकी सोडवत आला आहे त्यामुळेच हे निवडणुकीत यश मिळालेलं आहे आणि मालमत्ता कराचा जो विषय आहे तो आम्ही पुन्हा एकदा आम्ही त्यावेळेलाही मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये सामान्य नागरिकांच्याच बाजूने होतो आणि यावेळी आम्ही तोच विचार आम्ही सहानुभूतीने करू सर्व सभागृह आमच्या त्यावेळेला सोबत असतो याची मी तुम्हाला खात्री विरोधी पक्ष दिसला नाही सभागृहात विरोधी पक्षाचं तुम्ही काल बघितलेलं आहे एकच नेता आहे माननीय ने आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब त्यांनी पूर्ण स्वॅप केलेलं आहे पूर्ण सोळापैकी पंधरा पंचायत समित्या या पनवेल म्हणजे पहिल्यांदा इतिहास घडलेला आहे त्यामुळे विरोधी पक्षाला आता मला काय वाटत नाही तेवढं त्यांचं कॉन्फिडन्स राहिलेला आहे त्यामुळे आज तुम्ही बघितले की आज सभागृहामध्ये कोणी हजर एक एक मिनिट नक्कीच तुम्ही कालचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला याची खात्री झाली असेल की आता आम्ही नव्याने आलो आणि आता ज्या पद्धतीनं महापालिकेत साठ जागा चिंता आहे आणि प्रथमताच इतिहासात नोंद झाली सत्तर वर्षानंतर पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली आणि जिल्हा परिषदेत तर क्लीन स्वीप हा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेला आहे त्याच्यामुळे मान्य आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के आणि माझे सहकारी आम्ही आता दोघेही सभागृहात नसणार परेशजी ठाकूर साहेब आणि मी कारण त्यावेळी आमची जोडी एक चांगल्या विकासात्मक दिशेला नक्कीच परेशजी ठाकूर हे रोज म्हणजे तुम्ही बघाल की पायाला भिंगरी लावल्यासारखे ते धावत होते आणि कधीही विकासाला आम्ही विरोध केला नाही चांगल्या कामांच्या नेहमी सोबत राहिलो हो। आज त्याची प्रचिती आपण बघतो दुसऱ्यांदा महापौर मान्य नितीनजी पाटील साहेब हे आज विराजमान झालेले आहेत आणि प्रमिलाताई देखील उपमहापौरपदी विराजमान झालेले आहेत त्यांना नक्कीच पुढच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी नक्कीच मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या पुढे जी जी कामं थोडीफार राहिली असतील ती कामं एवढ्या चांगल्या पद्धतीनं होतील की पुढे अजिबात विरोध करायला कोणताही प्रश्न राहणार नाही असं म्हणता येणार नाही परंतु भारतीय जनता पार्टीवर आता जो विश्वास सगळा या दोन्ही इलेक्शनला दाखवला त्याच्यामुळे मला वाटतं हा चांगल्या प्रकारचं यश आहे आणि मेन म्हणजे जुनं नवीन असं काहीही वाद इथे अजिबात नाहीये किंवा जुनं नवीन असं कधी आम्हाला जाणवलं नाही त्याच्यामुळे आमचं मनोमिलिंग चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आज या यशाकडे वाटचाल असेल